गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे हद्दीत छापा टाकून तीन संशयितांना पकडले त्यांच्या ताब्यातून पाच गावठी पिस्तूल व नऊ जिवंत काडतुसे जप्त केले आहेत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कॉन्स्टेबल पंकज व्यवहारे अतुल लोटके उमेश खेडकर दिगंबर कारखेले व मल्लिकार्जुन बनकर दीपक घाटकर फुरकान शेख प्रशांत राठोड विशाल तनपुरे फौजदार उमाकांत गावडे यांनी पथकासह रेल्वे उड्डाण पुलाजवळ हरेगाव फाटा श्रीरामपूर येथे सापळा रचून कारवाई केली आहे अक्षय उर्फ भावड्या संजय माळी राहणार नेवासा अजय शिवाजी मगर योगेश मच्छिंद्र निकम यांना ताब्यात घेतले ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून पाच गावठी पिस्टल नऊ जिवंत काडतुसे पल्सर मोटारसायकल असा चार लाख नऊ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला प्राथमिक चौकशीत आरोपींकडील शस्त्र विक्रीसाठी आणल्याचे निष्पन्न झाले आहे सदर आरोपींविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अधीक्षक सोमनाथ वाघचौरे व पोलीस, पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केली स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या अधिकारी आणि त्यांच्या टीमने श्रीरामपूर आणि नेवासा या भागामध्ये जे जुने गुन्हेगार आहेत तर त्या ठिकाणी काही झडती घेतली तेव्हा त्यांना तीन आरोपी मिळाली आणि त्यांच्याकडे पाच अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि नऊ जिवंत काडतुसं मिळालेली आहेत हे पाच जी अग्निशस्त्र आहेत ही त्यांनी त्यांच्याकडे स्वतःकडंच म्हणजे ठेवलेली किंवा इतर ठेवलेली अशी मिळालेली आहेत एक मोटरसायकल मिळालेली आहे हे सर्व जे जप्त केलेलं आहे आणि पोलीस आता तपास करते की अग्निशस्त्र ही नेमकी कुठून आणलेले आहेत आणि ही कुठल्या कारणासाठी वापर वापरण्यासाठी आणलेले आहे त्याचा तपास पोलीस करत आहेत अग्निशस्त्र जे आहे ते कुठे सापडली खाली आहे हे जे श्रीरामपूरमध्ये ही अग्निशस्त्र सापडलेली आहेत आणि यातले हे जे दोन जण राहणारे ते नेवाशाचे आहेत आणि एक नगर शहरातला आहे अशा ह्या तिघांच्याकडे ही अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि यांचा जो आपण तपास पुढे करतो आहोत की या यांना नेमकी यांनी प्रोक्युअर कुठून केलेली आहेत आणली कुठून आहेत आणि पुढे म्हणजे याच काय करणार होते खर तर म्हणजे कट्ट्याचा वापर झालेला एक घटना मागच्या आठवड्यामध्ये घडली त्यामध्ये श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा पण गुन्हा नोंद झाला आणि तो जो आरोपी आहे तो अटक झाला त्याच्याकडनं ते अग्निशस्त्र पण जप्त करण्यात आलेलं आहे हे निश्चितच म्हणजे एक म्हणजे बिना लायसन्स किंवा बिना परवाना कट्टा बाळगणं किंवा त्याचा वापर म्हणजे हे निश्चितच म्हणजे जी बाब आहे तर ती म्हणजे एक गुन्ह्याचा प्रकार आहे आणि आमचा जो भर आहे किंवा आमचा का, फोकस आहे तो याच्यावरतीच असेल की कुणाकडं अशा पद्धतीनं इलिगल वेपन्स आहे तर त्यांच्यावरती धाडी टाकून त्या जप्त करणं आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये कठोरात कठोर कारवाई करण्याचं आम्ही म्हणजे आमचं निश्चितच धोरण आहे आणि त्या पद्धतीनं इथले जे पुढे आहे, तर ते या बाबतीमध्ये निश्चितच म्हणजे एफिशियंट आहेत आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये आपल्याला दिसेल भविष्यामध्ये कठोर कारवाई जी आहे ती निश्चित होईल